आमदार निलेशजी लंके यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता उपस्थित असलेले आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आमदार प्राजक्तजी तनपुरे, प्रताप काका ढाकणे, कॉम्रेड सुभाषजी लांडे, मेहबूब शेखजी, राजेंद्रजी फाळके, जयंत वाघ, राजेंद्र दळवी. खरं म्हणजे तुम्हाला भाषण एक ऐकायचं होतं, पण आज नाही, आता परत एकदा ऐकावं लागेल. सौवती प्रभावती ताई घोगरे, तुम्ही ऐकलेलं दिसत नाही गणेशचं भाषण. अशोकरावजी गायकवाड, राजू आगात, शिवशंकर राजळे, नितीनजी कानडे काकडे, सुनीलजी रासने, उपस्थित असले सर्व मान्यवर, सर्व बंधू आणि भगिनी. आदरणीय पवार साहेबांचं हेलिकॉप्टरचा टेकऑफ लवकर घेणं आवश्यक आहे. मी जास्त बोलणार नाही, पण एक गोष्ट तुम्हाला सांगेल की निलेश लंके हे आपल्याकरता उमेदवार म्हणून उभे आहेत. त्यांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांचा पक्ष आहे, आमच्या आघाडीचे उमेदवार आहेत, इंडिया अलायन्सचे उमेदवार आहेत. पण खऱ्या अर्थानं जनतेचा उमेदवार कसा असतो याचं मूर्तिमंत उदाहरण महाराष्ट्र आणि देश पाहतोय, एवढं तुम्हाला याने सांगतोय. काय जादू गड्यानं केली काही कळायलाच तयार नाही. गावात जाता रात्री 2-2, 3-3 वाजेपर्यंत लोक जागे आणि मोठ्या संख्येनं, हजारोच्या संख्येनं वाजत गाजत मिरवणुका काढतायत. नेमका काय चमत्कार आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु हा चमत्कार अचानक घडत नसतो, ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. 5 वर्ष आमदारकीचे त्यांचे मी पाहिले जवळून, आणि ते पाहत असताना एखादा धडपडणारा तरुण, एका शेतकरी कुटुंबातला, गरीब कुटुंबातला, सामान्य कुटुंबातला तरुण एखादा पुढे येतो आणि तो जनतेकरा मनापासून त्याला वेदना माहिती आहे, जनतेच्या सर्वसामान्यच्या वेदना माहिती आहे, दुःख त्याला माहिती आहे आणि त्या दूर करण्याचा प्रयत्न करतो. त्याची ती धडपड आम्ही सुद्धा अत्यंत जवळून पाहिली. पारनेर तालुका एकच नदी मध्ये माझ्या आमच्यामध्ये मुळा नदी, पलीकडे गेलं का लगेच सुरू होत असतं, तिकडे गेलं का कौतुक ऐकायला मिळत असतं निलेश लंके यांचं. हा धडपडणारा तरुण आहे, एक आदर्श लोकप्रतिनिधी आहे आणि मला खात्री आहे की आम्ही ज्यावेळेस उभं राहतो, भक्कम पाठीशी उभं राहतोय, त्यावेळेस आम्ही निवडलेला हा गडी अत्यंत योग्य हे वाटतंय म्हणून उभा राहतोय, तुम्हाला हे सांगतोय. तुम्हाला सगळ्यांना मात्र काम करावं लागणार आहे. वातावरण किती चांगलं असलं तरी तुम्हाला लक्ष द्यावं लागणार आहे. 13 तारखेपर्यंत 6 वाजेपर्यंत मतदान करून घेण्याचं काम आपल्याला करावं लागेल आणि 4 तारखेला जल्लोष तुम्हाला सगळ्यांना करायचाच आहे. ही लढाईच अशी आहे की तुम्ही मतदान करताय, निलेश लंकेंना करताय. एक सामान्य शेतकरी कुटुंबातला, गरीब कुटुंबातला तरुण जो धडपडणार आहे, कष्टाळू आहे, मेहनती आहे, कर्तबगार आहे, असा तरुण गरीब कुटुंबातून पुढे आलाय. अरे तुमच्या कुटुंबातला आहे असं समजायला हरकत नाही की आपल्याच घरातलं पोरग आहे.
त्याला खासदार करायचं असं समजायला हरकत नाही. इतकं महत्व त्याचं आहे, कारण ती जी लढाई आहे ती मोठ्या बरोबर आहे, धनदांडग्या बरोबर आहे. सत्तेचा प्रचंड गर्व, दर्प, दर्प आहे सत्तेचा, पैशाचा दर्प झालेला आहे. असे उतरले तर त्यांना असं वाटतं की पैशाच्या जोरावर, सत्तेच्या जोरावर कशी बाजी मारून नेऊ. तुम्हाला हे शिकवायचं की या लोकशाहीमध्ये, भारतामध्ये तुमचा अशा सत्तेचा आणि पैशाचा गर्व चालणार नाही. तुमचं गर्वहरण केल्याशिवाय आम्ही राहणार नाही हे दाखवून द्यायचंय. आणि गरीब कुटुंबातला आज निलेश लंके याला विजय करायचा. तुमच्या आमच्या गरीब कुटुंबातलं लक्षात ठेवा. तुम्हाला इतिहास घडवायचा आहे भारतामध्ये. एका धनदांडग्या विरुद्ध आणि सत्तेला प्रचंड गर्व असणाऱ्या माणसांच्या विरोधात एक तरुण उभा राहतो, साध्या कुटुंबातला, आणि त्याला विजय करतो. खऱ्या अर्थानं हा लोकशाहीचा विजय ठरणार आहे. याकरता आपण सगळ्यांनी काम करायचंय. आणि म्हणून हे काम जे कराल तर निलेशजी लंके यांना मतदान त्या त्या दिवशी तुम्ही तुतारी वाजवणारा माणूस या ज्यावेळेस बटन दाबाल त्यावेळेस निलेश लंके यांना ते पोहोचणार आहे, आदरणीय पवार साहेबांना पोहोचणार आहे, सोनिया गांधीजींना ते मत पोहोचणार आहे, आपल्या राज्यघटनेला सुद्धा ते मत पोहोचणार आहे. राज्यघटना वाचण्याकरता ते मत आपल्या लोकशाहीला पोहोचणार आहे, ती बळकट होण्याकरता ते मत शेतकऱ्यांना पोहोचणार आहे, त्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्याकरता, कामगाराला पोहोचणार आहे, त्याच्या जीवनात आनंद निर्माण करण्याकरता, युवकांना पोहोचणार आहे, त्याला रोजगार मिळण्याकरता. एक मत, एक बटन दाबणं अनेक अर्थानं सकारात्मक आणि चांगलं काम करून जाणार आहे. तुम्ही माझे एक नम्र विनंती आपल्या सगळ्यांना, काही झालं तरी मोठा विजय. आता पुढारी कोण कुठं काय याचा विचार करू नका. पुढारी जिथं असतील ते राहू द्या, पुढारींना जागेवर ठेवा त्यांच्या, त्यांना म्हणा तुम्ही वरच राहा. आणि हे सांगतो, काहींना वाटत असेल की आता ती मोठी पार्टी नंतर त्रास देईल. त्रास तर तुम्हाला कधीही देणारच ती. तुम्ही मदत केली काय नाही केली काय, त्रास देणं त्यांचा पिंड आहे, तेव्हा त्याची काय ते काय उपयोग नाही. आपण खऱ्या अर्थानं सगळ्यांनी सुद्धा, पुढाऱ्यांनी सुद्धा त्रास कमी करून घ्यायचा असेल त्यांचा तर निलेश लंके यांनाच विजय करा असा या निमित्तानं करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब.